नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक आणि पाचक मुखवास बनवणार आहोत. असा मुखवास ज्यामध्ये सात प्रकारच्या बिया घातल्या आहेत, तो कसा बनवायचा ते पाहू. त्यासाठी मी इथे घेतले आहे दोन चमचे बडीशेप, धनेडाळ, जवस, पांढरे तीळ, भोपळा बी, सूर्यफूल बी आणि ओवा. सर्व साहित्य समप्रमाणातच घ्यायचे. एका वाटीत एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा पाणी, पाव चमचा हळद, हे सर्व मिक्स करून यामध्ये पाव चमचा काळे मीठ आणि पांढरे मीठ घालू. मीठ आता पाण्यामध्ये विरघळले आहे, हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता या पाण्यामध्ये बडीशेप, तीळ, ओवा, जवस, धणेडाळ, भोपळा बी आणि सूर्यफूल बी घालायचे. हे सर्व मिक्स करून घेऊ. हे व्यवस्थित मिक्स करून अर्धा ते एक तासासाठी असेच ठेवायचे, म्हणजे हे मिठाचे पाणी सर्व बियांमध्ये मुरते आणि याला मिठाची चव लागते. एक तासानंतर यातील पाणी थोडेसे सुकले आहे. आता हे भाजून घ्यायचे. भाजत असताना मंद आचेवर भाजायचे. एकसारखे हलवत भाजून घेते, म्हणजे यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही आणि आतपर्यंत चांगले भाजले जातील. आता इथे दोन मिनिट झाले आहेत. दोन मिनिटानंतर थोडेसे कोरडे झाले आहे. अजून पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे पूर्णपणे भाजले गेले आहेत आणि यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही. आता हे थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतरच हे बारीक करून घ्यायचे. सर्व थंड झाले आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. हे मिश्रण पूर्णपणे गार झाल्यानंतर यामध्ये एक चमचा ज्येष्ठमध पावडर घालत आहे. मिक्स करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ज्येष्ठमध पावडर कमी जास्त करू शकता. यामध्ये ज्येष्ठमध पावडर छान मिक्स झाली आहे. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ. खूप बारीक पावडर न करता रवा टेक्स्चर येईल एवढंच बारीक करायचं. अशा पद्धतीने मी इथे बारीक करून घेतलं आहे. तर असा हा पाचक मुखवास तयार आहे. मी इथे बारीक केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर असाच वापरला तरी चालतो. हवाबंद डब्यामध्ये एक ते दोन महिने हा मुखवास टिकतो. कसा वाटला तर मग हा मुखवास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.